श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जून 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला कोणकोणती कार्य हाती घ्यायची आहे, कोणत्या कामात यश लाभ प्राप्त होणार आहे, कोणत्या बाबतीमध्ये सावधगिरी बाळगायची आहे, तुमचं शिक्षण योग, प्रेम प्रणय, वाहन वास्तू आणि याचबरोबर व्यवसाय, नोकरी, जोडीदाराचं सुख आणि विवाह योग या संपूर्ण गोष्टींची इत्थंभूत माहिती आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम ही संपूर्ण माहिती सुरू करण्या अगोदर मी आपल्याला विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी. नक्कीच तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची वृश्चिक रास आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहता व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आणि आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला या महिन्यामध्ये लग्नेश मंगळदेव जे षष्ठातनं गोचर करतायत, मेष राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे तुमचं आरोग्य हे मध्यम स्थितीमध्ये दर्शवतं. या कफ वाताचे विकार थोड्याफार प्रमाणात जाणवू शकतात. वातावरण बदलल्यामुळे सर्दी, पडसं, कफ असा काही त्रास होऊ शकतो आणि याचबरोबर या महिन्यामध्ये तुम्हाला प्रकृतीमध्ये वात थोड्याफार प्रमाणात जास्त त्रास देऊ शकतो. अशा पद्धतीने ग्रहस्थिती आहे. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला तर धाडसी निर्णय घेणं, एखादा निर्णय जो तुम्ही थांबवून ठेवला होता त्या निर्णयावरती तुम्ही जास्त विचार करत नव्हता, पुढे ढकलला होता, उद्या त्याचा विचार करूयात, उद्या तो निर्णय घेऊयात, असं उद्यावर एखादं टाकलेलं काम जे असेल तर ते कार्य तुम्ही आता हाती घेणार आहात. या महिन्यामध्ये ते संपन्न करून देण्यासाठी, ते काम पूर्ण करून देण्यासाठी तुमचा प्रयत्न विशेष राहणार आहे. संचयाच्या दृष्टीने विचार केला तर धनसंचय होण्यासाठी या स्थानामध्ये असणारी गुरुदेवांची रास, गुरुदेवांचं गोचर हे सप्तम स्थानात आहे. त्यामुळे तुमचा जर एखादा भागीदारी संदर्भातील व्यवसाय असेल तर त्या व्यवसायासाठी गुंतवणूक तुम्ही करू शकाल. शेअर मार्केटमध्ये तुम्ही कार्य करत असाल किंवा पिग्मी कलेक्शन किंवा बँक क्षेत्रामध्ये तुम्ही नोकरीला असाल तर तुम्हाला विशेष तुमच्याकडनं गुंतवणुकी करून घेतल्या गेल्या आणि त्यातनं मोठा लाभ प्राप्त झाला किंवा एखाद्या ठिकाणी गुंतवणूक करण्याची संधी आली आणि त्यातनं मोठा लाभ प्राप्त झाला, असे शुभ संकेताचा हा महिना आहे. त्यामुळे विशेष उत्तम ग्रहस्थिती तुम्हाला प्राप्त होत आहे. पुढील स्थानाकडे वळूयात. भावंडांचं सौख्य तुम्हाला या महिन्यात कसं आहे? या स्थानामध्ये असणारी शनिदेवांची रास, शनिदेवांचं गोचर चतुर्थातनं होत आहे, त्यामुळे तुम्हाला एखाद्या कार्यासाठी, एखाद्या घरातील मांगलिक कार्यासाठी, धार्मिक कार्यासाठी भावंडांचं सौख्य उत्तमरित्या तुम्हाला प्राप्त होईल, त्यांचे साथ सोबत लाभेल, ते कार्य संपन्न करून देण्यासाठी त्यांची मदतच तुम्हाला होणार आहे. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. कीर्ती प्रसिद्धीच्या दृष्टीने हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. पराक्रम परिश्रमाच्या दृष्टीने हा महिना तुम्हाला शनिदेवांच्या कृपेने मध्यम स्थिती दर्शवतो. शनिदेव चतुर्थात आहे, त्यामुळे थोड्याफार प्रमाणात कामामध्ये उरक, कधी नैराश्य, कधी खूप पटपट कामं होणं, कधी अगदी स्लो कामं होणं, असे काहीसे संमिश्र परिणामकारक फळ तुम्हाला शनी महाराज देऊन जातील. पुढील स्थानाकडे वळूयात. वाहन वास्तूचं सौख्य आणि कुटुंबाचं सौख्य, मातृसौख्य तुम्हाला या दृष्टीने विचार केला तर चतुर्थ स्थानात शनिदेवांची रास आहे. शनिदेव हे तिथेच आहेत, कुंभ राशीतनं गोचर करतायत. त्यामुळे या महिन्यात तुम्ही घेतलेली वास्तू वाहन तुम्हाला उत्तम लाभणार आहे. वाहन वास्तू खरेदीचे योग सुद्धा येऊ शकतात. अर्थात वाहन वास्तू आपण रोज खरेदी करत नाही, पण जी वास्तू आपण घेणार आहोत, जे वाहन घेणार आहोत ते आपल्याला लाभदायक आहे का, लाभदायक ठरणार आहे का, तर त्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम स्थिती दर्शवतो. मातृसौख्य उत्तम आहे आणि याबरोबरच कुटुंबाचं सौख्य सुद्धा तुम्हाला या महिन्यात उत्तम प्रकारचं मिळेल. पंचमस्थानाकडे वळूया. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला तर या स्थानामध्ये असणारी गुरुदेवांची रास, गुरुदेवांचं गोचर सप्तमातनं होतंय वृषभ राशीतनं. अर्थात तुम्हाला या महिन्यामध्ये नवीन ऍडमिशन करायचं असेल, नुकतीच तुमची 10वी 12वी पूर्ण झाली आहे, उत्तीर्ण झाले आहात, तर तुम्हाला ऍडमिशनचं कार्य संपन्न होईल का, पटपट कार्य सगळं होईल का, ऍडमिशनची प्रोसिजर पटकन होईल का, अशा दृष्टीने विचार केला तर तुमच्या राशीपत्रिकेप्रमाणे तुम्हाला त्या कार्यामध्ये नक्कीच यश संपादन होऊ शकेल. गुरुदेवांची कृपा तुम्हाला प्राप्त होणार आहे, गुरुदेवांचं सहकार्य तुम्हाला लाभणार आहे तुमचं ऍडमिशनचं कार्य पूर्ण करून घेण्यासाठी. अर्थात हा महिना ऍडमिशनसाठी उत्तम आहे. नवीन एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेची तयारी सुरू करायची आहे तुम्हाला या महिन्यात, अगदी उत्तम योग आहेत, तुम्ही करू शकाल. तो अभ्यास तुम्ही आत्मसात करू शकाल आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात तुम्हाला पुढे फ्युचरमध्ये यश लाभ प्राप्त होऊ शकेल. याबरोबर इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये सर्व्हिस करणाऱ्या वर्गाला तुम्ही एक शिक्षक वृंद म्हणून कार्य करताय तर तुम्हाला अतिशय उत्तम ग्रहस्थिती आहे. आणि याचबरोबर कला क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षक वृंद म्हणून काम करताय तर शिक्षणाचं दान करण्याचं अर्थात ज्ञानदानाचं कार्य तुमच्याकडनं होत आहे, तर यासाठी सुद्धा तुम्हाला हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम आहे. शुक्रदेवांच्या युतीमध्ये असणारे गुरुदेव तुम्ही एक शिक्षक वृंद म्हणून अगदी नावलौकिक प्राप्त करून देण्यासाठी मदत करतील. तुम्ही एक व्यावसायिक वर्ग म्हणून तुम्ही एखादं कार्य करताय शिक्षणाचं, म्हणजे तुम्ही क्लासेस घेत आहात, क्लासेस सुरू आहेत तुमचे, घेण्याचं कार्य करताय, तर तुमच्यासाठी सुद्धा हा उत्तम कालावधी आहे. तुमच्याकडे जास्तीत जास्त विद्यार्थी घडणे आणि त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होता येणं, त्यांचं करिअर घडवलं म्हणून जो एक आनंद प्राप्त करून घ्यायचा असतो शिक्षक वृंदांना, तर तो तुम्हाला नक्कीच या महिन्यामध्ये प्राप्त झालेला दिसून येणार आहे. त्याचबरोबर या स्थानावर आपण संततीचं सौख्य पाहतो आणि प्रेम प्रणय पाहतो, या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तमच आहे. कारण पंचमेश तुमचे गुरुदेव आहेत आणि ते शुक्राच्या युतीत आहेत. गोच्या प्रियकर प्रेयसी यांच्यासोबत तुम्ही जास्तीत जास्त वेळ व्यतीत करणार आहात. संततीसोबत तुमचा वेळ जास्तीत जास्त जाणार आहे. त्यांच्या करिअरसाठी किंवा नोकरीसाठी तुम्ही टेन्शनमध्ये असाल तर नक्कीच टेन्शन फ्री होणार आहात. त्यांचं कार्य मार्गी लागलं त्यामुळे तुम्हाला आनंद प्राप्त होणार आहे. अर्थात हा महिना संतती सौख्यासाठी, प्रेम प्रणयासाठी अतिशय उत्तम आहे.
सप्तम स्थानाकडे वळूया. सप्तम स्थानावरून आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो, भागीदारीचा व्यवसाय पाहतो. या ठिकाणी असणारी रवी, शुक्र, गुरु आणि बुध या चारही ग्रहांची युती तुम्हाला विशेष कार्य घडवून आणणं, संभ्रमित अवस्था निर्माण करून देणं, कधी खूप आनंद प्राप्त करून देणं एखाद्या कार्यामध्ये, अशा पद्धतीने शुभाशुभ परिणाम प्राप्त होतील 14 जून पर्यंत. तदनंतर मात्र स्थैर्य लाभेल. कुठलं कार्य करताना आनंद प्राप्त होईल, तो कार्य संपन्न झाल्यामुळे एक विशेष तुम्ही कार्य संपन्न झालेल्या उत्साह सोडू शकाल, अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. भागीदारीचा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, 14 जून नंतर सुरू करा, अतिशय उत्तम कालावधी आहे. 12 जून पर्यंत त्या कार्यासाठी तुम्ही झटू शकता, ते कार्यासाठी संकल्पित कार्य ते पूर्ण करण्यासाठी नियोजन करू शकता, ते नियोजन तुम्ही आखू शकता. त्या पद्धतीने कार्य कसं करून घ्यायचंय किंवा कसा व्यवसाय पुढे न्यायचा याचं सगळं तुम्ही प्लॅनिंग, नियोजन करू शकाल, अशा पद्धतीने ग्रहस्थिती आहे. त्याच वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने आणि विवाहाच्या दृष्टीने विचार केला तर सप्तम स्थानात असणारी गुरुदेवांची उपस्थिती, सप्तमे शुक्रदेव सुद्धा सप्तम स्थानात 12 जून पर्यंत आहे. अर्थात तुम्हाला 12 जून पर्यंत कुठलंही कार्य करताना तुमच्या जोडीदाराचं विशेष सहकार्य लाभणं, त्यांच्या करिअरसाठी तुम्ही चिंतित असाल तर नक्कीच त्या चिंतामुक्त करून देणं, असे शुभ ग्रहमान प्राप्त करून देतील शुक्रदेव. आणि याचबरोबर सप्तम स्थानात असणारे गुरुदेव तुम्हाला विवाह कार्य संपन्न करून देण्यासाठी विशेष प्रयत्नशील करतील. कार्य पुढे नेण्यासाठी, कार्यामध्ये कुठल्याही अडचणी न आणता ते कार्य संपन्नतेकडे घेऊन जाण्यासाठी गुरुदेवांची विशेष कृपा होईल. भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्यस्थानावरून आपण आध्यात्मिक प्रगती पाहतो, करिअरची संधी निर्माण होईल का, नोकरी लागेल का, याचे सर्व दृष्टीने विचार करत असतो. या ठिकाणी असणारी राहुदेवांची पंचमदृष्टी आणि मंगळदेवांची चतुर्थ दृष्टी तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये थोडासा बदल जेव्हा तुम्हाला करायचा आहे, अर्थात तुम्ही ज्या एखाद्या ठिकाणी नोकरीला आहात तर ती नोकरी तुमची उत्तम चालू शकते, परंतु नवीन नोकरीची संधी तुम्ही शोधत असाल तर तुम्हाला किरकोळ प्रमाणात त्या कार्यामध्ये सुरुवातीला अपयश येणं आणि नंतर यश प्राप्त होणं किंवा चढ उतार जाणवणं असे काहीसे ग्रहस्थिती आहे. काळजी करू नका, यासाठी उपासना सुचवणार आहे, ती उपासना करा म्हणजे तुम्हाला नक्कीच करिअरची संधी प्राप्त होईल. अर्थात तुम्ही आत्ताच डॉक्टरी शिक्षण पूर्ण केलेलं आहे किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये शिक्षण पूर्ण केलं आहे, IT क्षेत्रामध्ये शिक्षण पूर्ण केलं आहे आणि नोकरीच्या संधीत आहात तर तुम्हाला हा संपूर्ण कालावधी उत्तम म्हणता येईल. शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा तुम्हाला MS करायचं आहे डॉक्टरी क्षेत्रामध्ये तर तुम्हाला आत्ताचा कालावधी अतिशय उत्तम आहे ऍडमिशनसाठी सुद्धा आणि शिक्षणामध्ये यश प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा. तुमचं राशी पत्रिकेतील 10वं घर कर्मस्थान, ज्यावरनं आपण आपला उद्योग व्यवसाय डेव्हलप होईल का, वाढीला लागेल का, या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कर्मस्थानावरनं आपण आपला व्यवसायाला नवीन उद्योग सुरू करायला चालना कशी मिळेल ही सुद्धा माहिती घेत असतो. कर्मस्थानाचे अधिपती रविदेव जे शुक्रदेवांच्या सप्तम स्थानातनं शुक्रदेवांच्या राशीतनं गोचर करतायत. अतिशय विशेष योग हा आहे, कारण रविदेव गुरुदेवांच्या युतीत आहे, त्यामुळे तुम्हाला त्यासाठी लागणारं भांडवल हे उत्पन्न निर्माण करून देण्यासाठी तुम्हाला गुरुदेवांचे साथ सोबत असलेले रविदेव तुम्हाला प्राप्त करून देतील. अर्थात शुभ अशुभ परिणामकारक फळ प्राप्त करून देण्यासाठी रविदेवांची विशेष कृपा. तुम्हाला एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे तर त्यासाठी लागणारं प्लॅनिंग, मॅनेजमेंट हे सगळं तुम्हाला निर्माण करून देण्यासाठी लागणाऱ्या कल्पना, नवनवीन आयडिया आत्मसात करून देणं यासाठी सुद्धा रविदेवांची विशेष कृपा. रविदेवांच्या कृपेने 14 जून पर्यंतचा जो कालावधी आहे तो तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करताना त्याचं नियोजन करू शकाल. त्या नियोजना पद्धतीने तुम्ही जर पुढे गेलात तर नक्कीच तुमचा व्यवसाय हा अतिशय उत्तम उद्योजक म्हणून तुम्ही ओळखले जाल, नावाजले जाल, अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. तुम्ही गृहिणी आहात आणि तुम्हाला एखादा छोटाखानी व्यवसाय सुरू करायचा आहे, कापड उद्योग असेल किंवा ब्युटी पार्लर असेल किंवा एखादा छोट्याखानी कुठल्याही संदर्भातील व्यवसाय आहे ज्या व्यवसायातनं तुम्हाला तुमचं एक नावलौकिक प्राप्त करून घ्यायचंय, तुम्हाला स्वतःला समाजासमोर प्रेझेंट करायचंय, त्यातनं आनंद प्राप्त करून घ्यायचा आहे, लाभ प्राप्त करून घ्यायचा आहे, तर त्यासाठी नक्कीच ही संधीचा काळ आहे. हा महिना नक्की तुम्ही सुरू करा, तुमच्या व्यवसायाला गती प्राप्त होऊ शकते. लाभस्थानाची स्थिती पाहता लाभेश बुधदेव यांचं परिवर्तन होणार आहे 14 जून नंतर, त्यामुळे मोठ्या प्रमाणात तुमच्या उद्योग व्यवसायातनं, नोकरीतनं लाभ प्राप्त होईल, तुमच्या कार्याचा गुणगौरव होईल, अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. खर्चाच्या दृष्टीने विचार केला, शुक्रदेवांचं गोचर सप्तमातनं होत आहे, त्यामुळे एखाद्या धार्मिक मांगलिक कार्यासाठी, विवाहासाठी पैसा खर्च होऊ शकतो. अर्थात हा महिना खर्चाचा सुद्धा आहे, या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणातील खर्च सुद्धा तुम्हाला जाणवू शकते. खर्चावर नियंत्रण राहावं आणि यश, लाभ, कीर्ती, प्रसिद्धी प्राप्त व्हावी या सर्वासाठी तुम्हाला या संपूर्ण महिनाभर गणपती देवतेची उपासना करायची आहे, गणपती स्तोत्र वाचन करायचं आहे आणि कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. रीम कुलदेवताय नमः किंवा तुमचं जे काही कुलदैवत असेल, अर्थात मग महालक्ष्मी असेल किंवा तुळजाभवानी असेल, जी कुठली कुलदेवी आहे त्या कुलदेवीचं नामस्मरण संपूर्ण महिनाभर करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये यशस्वी होण्यापासून नक्कीच कोणीही थांबवू शकणार नाही. कुठलाही ग्रह तुम्हाला जेव्हा एखादं अशुभ फळ देतो त्यावेळेस ते शुभ फळ प्राप्त करून घेण्यासाठी, त्याची अशुभाची तीव्रता कमी करून घेण्यासाठी त्या ग्रहाची विशेष आपण उपासना सांगत असतो आणि त्या उपासनेच्या माध्यमातून अनेक कुटुंब सुखी झालेले आहेत. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय आणि तुम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते तर नक्कीच तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवरती जाऊन विशेष माहिती घेऊ शकाल असे व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन पहा, माहिती घ्या. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहे असाच महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.